श्री अर्गला स्तोत्र. अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्र विष्णु ऋषी अनुष्टुप छंद श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंब प्रीत्यर्थ सप्तशती पाठा पाठाग्वे तत्वे विनियोग. अस्य ओम नमः चंडिकाय. ओम मार्कंडेय उवाच. ओम अनुष्टुप छंद. ओम जयंती मंगल काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. ओम जय ओम तो देवी चामुंडे भय भयभूतातरहारिणी जगद जय सर्वगते देवी कालरात्रि नमस्तुते. मधुकैटभ विद्रातु नम रूपं जयेश दे नाशवी षड्विकारे. महिषासुरहंती भक्तिसेन सुखदे नमो नमो नमो. रूपजे यश दे नाशवी षड्विकारे. रक्त रक्तबीजवधे देवी चामुंड विनाशिनी रूपजे यश दे नाशवी षड्विकारे. रूपदे यश दे रूपजे यश दे नाशवी षड्विकारे. शुंभ निशुंभ धूम्र न मर्दिते दे देवी वर विक्रमा रूपजे यश दे नाशवी षड्विकारे. कृ पदपाद वंदिता हे देवी सौभाग्यदायिनी रूपजे यश जे नाशवी षड्विकारे. अचिंत्य रूप रूपचरिते सर्व सर्वशत्रुविनाशिनी रूपजे यश दे नाशवी षड्विकार. निष्पापकारिणी चंडी वंदिता देवी भक्तीने तुला रूपजे यश दे नाशवी षड्विकार. भक्तीने स्तोत्र जे गाती चांड चंडिके व्याशिनादिने रूपजे यश दे नाशवी षड्विकार. चंडिकेचे तुला नित्य पूजा करते भक्तीने रूपजे यश दे नाशवी षड्विकार. द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूपजे यश दे नाशवी षड्विकार. द्वेषी नाशा त्याचे माझे मज लागो महाबल रूपजे यश दे नाशवी षड्विकार. देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उपमा देवीचे यश दे यश दे रूपजे यश दे नाशवी षड्विकारे. देव देवदैत्य शिरोरत्न घासती चरणावरी रूपजे यश दे नाशवी षड्विकारे. विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असे जन रूपजे यश नाशवी षड्विकारे. प्रचंड दैत्य दर् प्रचंड दैत्य दर्पग्नी चंडिते शरणागतान रूपजे यश दे नाशवी षड्वि चतुर्भुजे चतुर्मुख सं संतुष्टे परमेश्वरी रूपजे यश दे नाशवी षड्विकारे. विष्णू करी नित्यस्तोत्र भक्तीने देवी अंबिके रूपजे यश दे नाशवी षड्विकार. हिमाचल सुतनाथा गातसे परमेश्वरी रूपजे यश दे नाशवी षड्विकार. इंद्राधिपती सद्भाव पूजिते परमेश्वरी रूपजे यश दे नाशवी षड्विकार. प्रचंड भुजदंडाते होत निर्दव दानव रूपजे यश नाशवी षड्विकार. श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोरतो रूपजे यश नाशवी षड्विकार. मनासारखी पत्नी संसार सिंधुतारिणी नमो नमो मनोहर लाभावे ती कुल कुला कुलवान सहचारिणी. हे स्तोत्र करी वाचून वा वाचा स सप्तशती पुढे जपसंख्या फल लाभे ते स सवे प्रचुर संपदा. ओम देवी अर्गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु. शिरोस्तु शुभ भवतु.